नमस्कार मित्रो, जगात पंचावन्नच्या वरती पंचावन्न किंवा सत्तावन्न मुस्लिम देश आहेत, पण हे सगळे देश गरीब या सदरात मोडतात. हे एवढे गरीब का? जगातल्या लोकसंख्येपैकी धर्मानुसार बघितलं तर ख्रिश्चन धर्म हा दोनशे कोटीपेक्षा पुढे आहे आणि इस्लाम हा दोनशे कोटीच्या आसपास आहे. हिंदू हा दीडशे कोटीच्या जवळ आहे. मग बाकीचे धर्म येतात आणि बहुसंख्य ख्रिश्चन धर्मीय देश आहेत, त्यानंतर मुस्लिम धर्मीय देश आहेत आणि मग शेवटी बौद्ध धर्मीय देश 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 जास्त येतात आणि भारत आणि नेपाळ हे दोनच देश हिंदू म्हणून गणले जातात. पंचावन्न ते सत्तावन्न असणारे इस्लामी देश एवढे गरीब का? हे तुम्ही आम्ही जर बघितलं त्याची अनेक कारणं तुमच्याही लक्षात येतील, माझ्या लक्षात येतील. त्याच्यात आतंकवाद आहे, शिक्षणाची कमतरता, सायन्सचा नकार, लोकशाही न रुजणे, सतत दहशतवाद असणे, धर्माला अतिमहत्व देऊन राज्यकारभारात सतत धर्माची लुडबुड असणे, मुलवा मौलवींना अतोनात महत्त्व देणे आणि ज्या समाजामध्ये निम्म्याच्या बरोबर स्त्रिया असतात त्या स्त्रीला समानतेचा अधिकार नाही देता तिला सतत घरात बसून ठेवणे किंवा तिला घरातलीच कामं देणे, बाहेर तिने नोकरी शिक्षण काही करू नये ही मूळची इच्छा असणारा हा समाज ह्या कारणामुळेही मागे आहे. पण तरीही अशी काही मूलभूत कारणं आहेत की त्या कारणामुळे इस्लाम समाज हा किंवा मुसलमान हा जगात मागे आहे. म्हणजे तो प्रगतीमध्ये मागे, शिक्षणात मागे, टेक्नॉलॉजीमध्ये मागे, आधुनिकतेमध्ये मागे, लोकशाहीमध्ये मागे आहे. त्यानंतर शहरातली स्वच्छता, आरोग्य, वेगवेगळ्या संस्थांची उभारणी, त्यानंतर जागतिक कीर्तीवर असणारे नोबल पारितोषिक विजेते सायन्सदार किंवा मोठमोठे उद्योगपती, तसंच एका विशिष्ट विषयावर असणारे तज्ज्ञ लोक किंवा समाजशास्त्रज्ञ, मानवशास्त्रज्ञ, अनुवंशशास्त्रज्ञ असे सगळे जे जगाला खूप उपयुक्त असं ज्ञान देत असतात किंवा जगाला असं उपयुक्त असं एक शास्त्र किंवा अशी एक व्यवस्था तयार करतात की ज्याच्यावर समाज जास्तीत जास्त सुखी होत जातो आणि संपन्न होत जातो. त्याचबरोबर तो देश मोठ्या प्रमाणात तरक्की करतो आणि त्या समाजाची प्रगती होते. तो समाज सुखी, समाधानी, आनंदी राहतो. असे जे काही विद्वान लोक आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी मौलिक कामगिरी करून माणसाचं जीवन सुखमय केलं, असे लोक इस्लाममध्ये फारसे दिसत नाही. तर आपण आता याच्यावर थोडा विचार करू आणि बऱ्यापैकी माहिती घेऊ. आता प्रथम भारतातील पूर्वेकडील देश बांगलादेश, इंडोनेशिया, मलेशिया, ब्रुनई हे चारही देश गरीब आहेत. इथली जु भूमी संपन्न आहे, पाणी चांगलं आहे, तरीही देश गरीब आहेत. भारताच्या पश्चिमेकडील देश Pakistan, Afghanistan, Iran, Iraq, Saudi Arabia, Lebanon, Jordan, Turkestan, Syria हे देश गरीबच आहेत. यात जो खालचे काही देश आहेत, अफगाणिस्तानपासून वरती जात असताना आणि पाकिस्तान हा तसा भूमीला संपन्न आहे, पाणी निसर्ग चांगला आहे, पण तरी तो गरीबच आहे. वरती अफगाणिस्तानच्या वरती सौदी अरेबिया आणि इराण, इराकपर्यंत जात असताना या ठिकाणी वाळवंटी प्रदेश आहे, पण पाणी जरी कमी असलं, वाळवंट असलं तरी या ठिकाणी तेलाच्या खाणी असल्यामुळे निसर्गाने यांना हे मोठं वरदान दिलं. त्याच्यामुळे हे भाग संपन्न पाहिजे, पण त्या पद्धतीने हे संपन्न नाही, त्या पद्धतीने यांचा विकास नाही. म्हणायला चार लोक त्यात श्रीमंत आहेत किंवा तिथला राजा श्रीमंत आहे, पण लोक गरीबच आहेत. वरती Lebanon, Saudi Arabia, Lebanon, Turkestan याच्यामध्ये चांगल्यापैकी इराण संपन्नता आहे, जंगल आहे, भूमी आहे, पाणी आहे, पण तरी सततचे भांडणं, सततचं दहशतवाद याच्यामुळे ही देश गरीब आहेत. आता आफ्रिकेचा पूर्व किनारा व उत्तरेकडचा भाग Somalia, Kenya, Sudan, Egypt, Algeria, Morocco, Mali, Ethiopia, Libya आणि नायजेरिया. यात सोमालिया, केनिया, सुदान याच्यामध्ये वाळवंट आहे, पण हे आफ्रिकन लोक मोठ्या प्रमाणात दहशत, चोऱ्या माऱ्या आणि लबाडीवर जगणारे लोक आहेत. इजिप्त हा संपन्न प्रदेश असून इथं जरी वाळवंट आहे तरी हा जागतिक बाजाराच्या दृष्टीने आणि अशा मोक्याच्या ठिकाणी बसला आहे की हा देश बऱ्यापैकी प्रगतिशील आहे, पण यालाही श्रीमंत म्हणता येणार नाही. मग Algeria, Morocco, Mali, Ethiopia, Libya, Niger हे प्रदेश बरेचसे वाळवंटी आहेत आणि हे आफ्रिकेतले जे जुने संस्कार या देशावर झाले आहेत तेही यांना जबाबदार आहेत.
आता हे आपण देश बघितले. युरोप कंट्रीमध्ये किंवा अमेरिकेत, दक्षिण उत्तर अमेरिकेत किंवा आशिया खंडात असा कुठलाही संपन्न श्रीमंत देश मुस्लिम नाही. आता याची बरेचसे तीन चार कारण आहेत. पहिली गोष्ट, ह्या प्रदेशामध्ये भूमी संपन्न नसणे, पाण्याचं दुर्भिक्ष, हे झालं नैसर्गिक आपत्ती. त्यानंतर धर्माची अडचण. धर्म, शिक्षण, सायन्सला महत्त्व देत नाही. त्यांना डार्विन थिअरी, न्यूटनचं गुरुत्वाकर्षण सिद्धांत, पृथ्वी गोल न मानणे, बा कुराणमध्ये पृथ्वी चपटी आहे असं जे म्हटलेलं आहे त्याचाच रट्टा हे लोक अजूनही लगावतात. त्याच्यामुळे सायन्स शिकवायला यांना मोठ्या प्रमाणात अडचण येते. प्रत्येक गोष्ट धर्माच्या अँगलने बघितले. त्याच्यानंतर लोकशाही असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था असेल, त्या प्रत्येक ठिकाणी मुल्ला, मौलवी, मुफ्ती हे हवे असतात आणि राजकारणामध्ये, प्रशासनामध्ये लोक सतत लुडबुड करतात. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे लोकशाही, चांगल्या प्रकारे प्रशासन त्या देशात राबवता येत नाही आणि लोकांना सुखी करण्यासाठी, लोकांना काम देण्यासाठी इंडस्ट्री, व्यापार मोठ्या प्रमाणात करायला हवा, पण तो करता येत नाही. परंपरावादी, आधुनिकतेला विरोध करणे. हे लोक चौदाशे वर्षापूर्वीचा इतिहास आजही उगाळत बसतात आणि पैगंबराच्या काळात कसं होतं आणि त्या पैगंबराने काय शिकवण दिली आणि कुराणमध्ये, हदीसमध्ये काय लिहून ठेवले याप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतात. याप्रमाणे समाजात राहण्याचा रीतिरिवाज बाळगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे हे लोकशाही रुजवू शकत नाही. आधुनिकतेला हे लोक सतत विरोध करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे सततचा दहशतवाद. या सगळ्या मुस्लिम देशामध्ये सतत कुठं कुठं भांडणं चालू आहेत. ज्या ठिकाणी परकीय समाज असेल किंवा परकीय धर्म असेल त्या धर्माला मोठ्या प्रमाणात विरोध करणे, त्या धर्माच्या लोकांना त्रास देणे आणि ते धर्मीय लोक असतील, जर सगळे मुसलमान असतील तरीसुद्धा शिया, सुन्नी, अहमदिया, वेगवेगळे फिरके याच्यात भांडण बसणे असे प्रकार हे लोक करत असतात. आणि महत्त्वाचं, ज्या लोकसंख्येला निम्म्यावर असणाऱ्या स्त्री स्त्रिया आहेत त्या स्त्रियांना शिक्षणात वाव न देणे, त्यांना नोकरी न करू देणे, त्यांना व्यापारामध्ये न येऊ देणे, त्यांनी फक्त घरात राहावं एवढी त्यांची भूमिका आहे. आणि ही भूमिका त्या देशाला, त्या प्रगतीला मोठ्या प्रमाणात मारक आहे. तेव्हा मित्रो, हे असे काही कारणं ह्या मुस्लिम देश गरीब असण्यामागे महत्त्वाचे आहेत. नमस्कार.